ई-गव्हर्नन्स सुशासनाचा मुख्यमंत्र्यांना ध्यास, महायुतीसह विरोधकांकडून मात्र आंदोलनाचा फास. Maharashtra त महायुतीचे सरकार सत्तेवर येऊन 10 महिन्यांचा काळ लोटला आहे. येत्या नोव्हेंबर 2025मध्ये या सरकारची वर्षपूर्तीकडे वाटचाल सुरू आहे. त्याचवेळी या सरकारमध्ये राजकीय, आर्थिक स्थैर्य काही आले नसल्याचे संकेत मिळत आहेत. तसेच राज्यातही त्यामुळे सामाजिक स्थैर्य नसल्याचे वारंवार दिसून येत आहे. अशातच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मात्र आटापिटा करत पहिल्यापासून शिस्तबद्ध शासन प्रशासन आणि सुशासनाद्वारे जनतेला देण्यात येणाऱ्या सेवा पारदर्शक, गतिशील असाव्यात यासाठी ई-गव्हर्नन्स सुधारणा मोहिमेचा ध्यास घेतला आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटातील सहकाऱ्यांच्या राजकीय अस्थैर्याची सातत्याने चर्चा होताना दिसत आहे. त्यामुळे शिंदे अजूनही रुसून आहेचा सूर आळवताना दिसत आहे. त्यांची ही नाराजी दूर करण्यासाठी मग त्यांच्या वारंवार दिल्ली आणि दरे अशा चकरा मारणे सुरूच आहे. त्यावर आता म्हणे भाजपच्या वरिष्ठांनी दखल घेत शिंदे यांच्या गटाला केंद्रात किंवा राज्यात आणखी महत्त्वाची खाती, पदे देण्याचा प्रस्ताव दिला असल्याचे सांगण्यात येत आहे. याचे कारण शिंदे यांचे महत्त्व राज्यात फारसे नसले तरी केंद्रातील सत्तेमध्ये त्यांच्या 7 खासदारांमुळे त्यांच्याकडून भाजप आणि मोदी सरकारला हम साथ साथ है असे सातत्याने सांगितले जात आहे. मग त्याची भरपाई म्हणून भाजप हायकमांड त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत आहे म्हणे. दरम्यान महायुती आणि एनडीए सरकारचे आधारस्तंभ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत गणेशोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे 2 दिवसांसाठी मुक्कामी होते. यावेळी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा मुंबईत शुक्रवारी रात्री पोहोचले. केंद्रीय गृहमंत्री शहा यांचा 29 आणि 30 ऑगस्ट असा 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यात ते लालबागचा राजा आणि विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास भेट देऊन गणेशाचे दर्शन घेत शनिवारी दुपारनंतर Gujrat ला रवाना झाले. यावेळी शहा यांच्यासोबत भाजपचे प्रभारी विनोद तावडे, मावळते मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, नूतन अध्यक्ष अमित साटम, मुख्यमंत्री फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याशिवाय उपमुख्यमंत्री eknath shinde जातीने हजर होते. शहा यांनी यावेळी महायुतीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्यासह अन्य नेत्यांच्या भेटी घेतल्या. Gujrat ला शहा रवाना झाले, मात्र त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे देखील दरे गावाला निघून गेले. महत्त्वाचे म्हणजे मुंबईत ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत भर टाकत मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांचे भगवे वादळ 2 दिवस ठिय्या देऊन बसले आहे. या आंदोलकांची महत्त्वाची मागणी कुणबी जात प्रमाणपत्र सरसकट मराठा समाजाला देण्यात यावी, आणि त्यांचा समावेश ओबीसी प्रवर्गात करण्यात यावा अशी आहे. महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis हेच या आंदोलनाच्या टार्गेटवर असल्याचे सांगण्यात येत असून या आंदोलनाला मुख्यमंत्रीपदावर डोळा असलेल्या अनेक मराठा नेत्यांचा छुपा पाठिंबा आहे असे देखील बोलले जात आहे. त्यात भाजपमधूनही काही मराठा नेत्यांचा समावेश असल्याचे मानले जात आहे. त्याचवेळी शिंदे गटाच्या नेत्यांकडूनही या आंदोलनाला हवा देण्याची आणि टायमिंग साधण्याची खेळी केली जात असल्याचे सांगण्यात येत आहे. जरांगे पाटील राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ यांच्यासह फडणवीस यांच्यावर नेहमीच आग पाखड करताना दिसत असतात. तर फडणवीस यांच्याकडून मग गुणरत्न सदावर्ते, हाके, लाड, चित्रा वाघ, दरेकर असे शिलेदार प्रतिवाद करताना दिसतात. दुसरीकडे जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे sharad pawar यांची राजकीय व्यूहरचना असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवारचे रोहित पवार, राजेश टोपे हे नेते यामध्ये सक्रिय असल्याचे सांगण्यात येते. दुसरीकडे शिंदे गटाचे मराठवाड्यातील नेते या आंदोलनाला महत्त्वाची भूमिका बजावताना दिसत असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यातच भाजप आणि फडणवीस यांच्या वतीने संकटमोचक म्हणून गिरीश महाजन, अतुल सावे इत्यादी नेते कार्यरत असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र या आंदोलनाचा राजकीय पट राज्यातील सत्ताधारी आणि विरोधी बाजूच्या मराठा नेत्यांच्या सहमतीने मांडला जात असल्याचे आणि त्यांचे लक्ष मुख्यमंत्री फडणवीसच असल्याचे सांगण्यात येत आहे. भाजप हायकमांड अमित शहा यांचे मुंबईत येण्याचे टायमिंग देखील यामुळेच चर्चेचा विषय ठरले आहे. मुंबईत येऊन जरांगे यांनी आंदोलन करू नये, त्यांना परवानगी मिळू नये म्हणून न्यायालयात देखील गुणरत्न सदावर्ते मार्फत प्रयत्न करण्यात आल्यानंतरही या आंदोलनाला मुंबईत येण्याची परवानगी फडणवीस यांच्या गृहखात्याला द्यावी लागली. त्यानंतर दुसऱ्या दिवशीही परवानगी वाढवून देणे, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड आणि चित्रा वाघ सारख्या राजकीय मर्यादा असलेल्या नेत्यांवर विसंबून राहणे, राधाकृष्ण विखे पाटील यांना उपसमितीचे प्रमुख नेमणे, जे स्वतः मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होते. विखे पाटील यांनी मी जरांगे यांच्या मध्यस्थाशी चर्चा केली, मात्र त्याचा संदेश जरांगे यांच्यापर्यंत पोहोचला नसल्याचे सांगितले. गंमत म्हणजे विखे पाटील यांच्यासारखा ज्येष्ठ नेता आणि मंत्री थेट जरांगे यांच्याशी का बोलला नाही? त्यांनी हे जाणीवपूर्वक तर असे केले नाही ना, असे बोलले जात आहे. यापूर्वी ज्या eknath shinde यांनी जरांगे यांना माघार घ्यायला लावली होती ते देखील यावेळी गावी जाऊन बसले. मागच्या वेळी नवी मुंबईत मोर्चा अडवला होता आणि शिंदे भेटायला गेले होते.
मात्र केवळ अमित शहा यांच्या दौऱ्यासाठी शिंदे मुंबईत आले आणि आंदोलनाची फारशी दखल न घेताच परत दरेला निघून गेले. त्यामुळे फडणवीस यांना यावेळी मराठा नेत्यांनी एकाकी सोडल्याची चर्चा केली जात आहे. तर जरांगे पाटील शिंदे यांचं ऐकत असतील तर आंदोलन संपवण्याचे श्रेय eknath shinde यांना मिळू नये असा प्रयत्न फडणवीस यांच्याकडून केला जात असल्याचेही सांगण्यात येत आहे. थोडक्यात ब्राह्मण मुख्यमंत्री अडचणीत यावा यासाठी भाजपसह सर्वच पक्षातील मराठा नेत्यांचे हे सुप्त राजकारण तर नाही ना, अशी राजकीय कुजबूज सध्या सुरू आहे. याचे कारण मराठा आंदोलनापासून सरकार दूर राहिले असून शिंदे समितीचे न्यायमूर्ती शिंदे चर्चा करताना दिसत आहेत. तर अजित पवार, eknath shinde यांनी या आंदोलनापासून स्वतःला दूर ठेवले आहे, हे लक्षात घ्यायला हवे. जरांगे यांना यावेळी जास्तीचे महत्त्व न देण्याचा सरकारचा प्रयत्न होता, असेही यामागे म्हटले जात आहे. आंदोलन फार काळ होऊ नये यासाठी मुंबईत ऐन गणेशोत्सवात खानपान सेवा, सार्वजनिक पाणपोई, स्वच्छतागृहे उपलब्ध करून देण्यात आली नसल्याचा आरोपही केला जात आहे. वास्तविक शिंदे आणि फडणवीस या दोन्ही सरकारांनी मराठा समाजासाठी अनेक सकारात्मक पावले उचलली आहेत. मात्र यावेळी सरकारकडून आंदोलन शमविण्यासाठी थेट प्रतिसाद देण्याचा प्रयत्न होत नसल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान न्यायमूर्ती शिंदे समितीने आझाद मैदानात सरकारच्या वतीने जरांगे यांच्याशी चर्चा केली. मात्र सरकार शिंदे समितीला विनाकारण पुढे करत आहेत. हैदराबाद, सातारा गॅझेटियरला एक मिनिट वेळ देणार नाही असा मनोज जरांगेंचा ठाम निर्धार असल्याचे पाहायला मिळाले आहे. दुसरीकडे मनोज जरांगेंचं आझाद मैदानावर उपोषण सुरू असतानाच ओबीसींनी शड्डू ठोकत नागपुरात शनिवारपासून साखळी उपोषण सुरू केले आहे. मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाचं मुंबईत आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर विखे पाटील अध्यक्ष असलेल्या मराठा आरक्षण उपसमितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला. मुंबईत सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत वंशावळ समितीचा कार्यकाळ 30 जून 2026 पर्यंत वाढविण्यात आला आहे. याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केला असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या 25 जानेवारी 2024च्या शासन निर्णयान्वये ही समिती गठीत करण्यात आली होती. या समितीच्या कार्यकाळाला यापूर्वी 30 जून 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती.
त्यानंतर माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीचा कार्यकाळ 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढविण्यात आला होता. या सर्व पार्श्वभूमीवर तालुकास्तरीय वंशावळ समितीस उच्चस्तरीय समितीच्या मुदतवाढीपेक्षा किमान 6 महिने अधिक मुदत देण्याचा विचार शासनाकडून करण्यात आला होता. त्यानुसार आता या समितीचा कार्यकाळ 30 जून 2026 पर्यंत वाढविण्यात आला आहे. सदर समितीस 25 जानेवारी 2024च्या शासन निर्णयातील सर्व तरतुदी लागू राहतील, असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. यावेळी आता मराठा बांधवांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे मराठा बांधवांचं मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन सुरूच आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही, अशी आक्रमक भूमिका यावेळी आंदोलकांनी घेतली आहे. Warriormaharashtraसाठी किशोर आपटे, लेखक तसेच राजकीय विश्लेषक, मुंबई.